मुंबईतल्या मराठी माणसाचं मतविभाजन कसं होईल याबद्दल खरं म्हणजे गांभीर्याने आणि साधक बाधक अशी चर्चा होण्याची गरज होती. याची दोन चार कारणं आहेत. त्यातलं एक कारण असं आहे की गेल्या काही निवडणुकांमधला अनुभव असा आहे की मुसलमान एक गठ्ठा मतं करतात, कोणाला द्यायची त्याला देतील. आता गेल्या वेळेला त्यांनी उबाठाला दिली होती, लोकसभेला दिली होती, कारण काँग्रेस त्यांच्याबरोबर होती. काँग्रेसला मुसलमानांची मतं एक गठ्ठा जातात, एम आय एमला बऱ्यापैकी जातात, समाजवादी पक्षाला बऱ्यापैकी जातात. तर त्यामुळे मुसलमान मतं एक गठ्ठा जातात. दलितांची मतं सुद्धा बऱ्यापैकी एक गठ्ठाच जातात. एक दलित समाजामध्ये असा कोणी लीडर नाहीये, आठवले ना आंबेडकर की ज्यांनी सांगितलं द्या मतं याला तर देतील, पण एक कन्सेन्शस त्यांच्या आपसामध्ये नकळत बिल्डअप होतो की हे चार लोक उभे आहेत किंवा हे चार पक्ष उभे आहेत किंवा हे दोन पक्ष दोन आघाडी आणि हे उभे आहेत, यात दलितांचे इंटरेस्ट पाहणार कोण आहे, असं प्रत्येकजण आपापल्या मनात करतो. पण त्या आपापल्या मनाचं एक युनायटेड रूप प्रगट होतं. त्यामुळे दलित मतं पण एक गठ्ठा पडतात. उत्तर भारतीयांची मतं एक गठ्ठा पडतात, कारण ते उत्तर भारतीय म्हणून विचार करतात. आपले इंटरेस्ट कुठे आहेत? गुजराती पडतात. आता मराठी माणूस हा एकच असा वर्ग आहे की ज्यांच्यामध्ये सहसा कधीच तुम्हाला असं एक गठ्ठा मतं दिसणार नाहीत, अपवाद वगळता, आणीबाणी वगैरेच्या नंतर झालं तसं ते जर सोडलं तर एक गठ्ठा मतं हा मराठी माणसाची परंपरा नाही. दोन भाऊ एकत्र राहत नाहीत आपल्या समाजामध्ये, मराठी समाजामध्ये दोन भाऊ, माझ्या ओळखीत जेवढे भाऊ आहेत हा ते सगळे आपसात भांडतानाच मी बघतो. भाऊबंदकी, अहो वीस वर्ष तर ठाकरेंना एकत्र यायला लागले, आज गळ्यात गळे घालून फिरतायत. वीस वर्ष एकमेकाचं तोंड पाहत नव्हते आणि एकमेकाच्या तोंडाला थोबाड म्हणत होते, शिव्या घालत होते, एकमेकावर अविश्वास दाखवत होते. वीस वर्ष जी माणसं एकत्र आली नाहीत ती आता ठीक आहे, काही का होईना, ओके, कारण काही असो आहेत ना तर एक. पण मराठी माणूस एक गठ्ठा मतदान करील का? पहिली गोष्ट अजिबात करणार नाही, अजिबात नाही करणार. मराठी माणूस एक गठ्ठा मतदान करत नाही, पैज मारतो मी तुम्हाला. मग काय, त्याच्या मतांचं विभाजन कसं होणार? आणि या प्रश्नाचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे एवढ्या करता की मराठी माणसांची मतं कशा रीतीने विभागली जातात, कशा रीतीने विभागली जातात याच्यावर काही वॉर्डांमध्ये, मुंबईचं बोललो तरी ठाण्यामध्ये एवढं नाही, ठाण्यात वेगळं वातावरण आहे, ठाण्याचा करू आपण व्हिडिओ, पण मुंबई बोलतो बोललो कारण तिथे एकच माणूस निवडून द्यायचा आहे, ठाण्यात चार जणांचा पॅनल निवडून द्यायचा आहे, बरोबर. तिथे मराठी माणसाची मतं जी आहेत ती एक गटात पडत नाहीत, विभागली जातात. त्या विभाजनाचा परिणाम काय, कोण घेतील बरं किती मतं? अं, प्रथमदर्शनी मला बरेच लोक असं म्हणतात दोन ठाकरे बंधू एकत्र आले, म्हणजे मराठी माणसाच्या दृष्टीने ठाकरे हा एक महाराष्ट्राचा प्रातिनिधिक ब्रँड आहे. दोन ठाकरे एकत्र आले म्हणजे एक हा ब्रँड ग्रँड झाला असं बोलतात आणि लोकांची सहानुभूती असेल, अरे वा दोन ठाकरे एकत्र झाले. हां, असं म्हणताना मग ते हे विसरतात की वीस वर्ष यांनी एकमेकाला शिवीगाळ केली. मला स्वतः राज ठाकरे म्हणाले होते एकदा, मी त्यांना म्हटलं की उद्धवशी जमण्याचं काही पॉसिबिलिटीज एक टक्का चान्स. <laughs> म्हणाले एक टक्का पण चान्स नाही, याच्या इतका बेभरोशाचा दगाबाज विश्वासघातकी. मी कोणाला कोट करतोय? राज ठाकरेंना कोट करतोय. आता त्यांचे जुने व्हिडिओ येतात तेव्हा वाट लागतेच आहे ना. उद्धव आणि राजने एकमेकाची काय बेअब्रू केली आहे, हा? ते रोज व्हिडिओ येतातच ना, भाजपवाले करतायतच रिलीज, पण तरी विसरून जाऊ आपण ते, तरी दोघे एकत्र चला, देर आहे दुरुस्त आहे, घर के बुद्धू लौट आहे, हा? आले चला एकत्र. तर त्याचा एक ग्रँड ब्रँड काहीतरी होतोय असं मीडिया चित्र रंगवतोय आणि फार मोठं आव्हान त्यातून निर्माण होत आहे. खरंच मराठी मतं जातील, जातील एक गठ्ठा जातील, ठाकरे बंधूंकडे जातील. कॉमेंट आहेत ओपन, तुम्ही कळवा, तुमचं मत जरूर कळवा, पण मला तसं वाटत नाही मित्रांनो. मराठी मतं एक गठ्ठा ठाकरेंकडे, केवळ ते दोघं एकत्र आले म्हणून जाणार नाहीत. याचं कारण गेली पंचवीस वर्ष महापालिका उद्धवकडेच होती, होती की नाही? मग मुंबईचं वाटोळ झालं असं ज्यावेळेला तुम्ही म्हणता, मुंबईमध्ये प्रश्न फेस करता आणि फेस असामान्य लोकांना नाहीच फेस करायला लागत, तुमच्यासारख्या सामान्य लोकांना फेस करावे लागतात. रस्त्यावर कोण अडतं ट्रॅफिक जॅममध्ये, तुम्ही अडकता. पाण्याचे प्रॉब्लेम तुमचे आहेत, गटार, वीज हे सगळे प्रॉब्लेम तुमचे आहेत आणि तुम्ही ते फेस करता. त्यावेळेला ठाकरे बंधू अलिशान अशा फाईव्ह स्टार घरांमध्ये असतात, त्यांची मुलं कधी रस्त्यावर नोकरी मागायला फिरतात का? ते नोकऱ्या कुठे करतात? ते धंदा करतात, व्यवसाय पण नाही करत, what ever, तो विषय नाही आज. पण मराठी माणसाचा एन बल्क ठाकरे, बाळासाहेबांवर श्रद्धा होती मराठी माणसाची, तरी त्यांना सत्तेवर यायला किती वर्ष लागली? हे शिवसेनेच्या स्थापनेनंतर जवळजवळ दहा पंधरा सतरा वर्ष लागली त्यांना सत्तेत यायला. बाळासाहेबांना एवढं मराठी माणसाचं दैवत वगैरे आपण म्हणतो त्यांना, तरी आता हे दोघे एकत्र आले, त्यांना मतं मिळतील का? किती टक्के मिळतील? माझा अंदाज सांगतो, तुमचा अंदाज तुम्ही सांगा, तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. उलट कॉमेंट आम्ही आता एनकरेज करतोय. मी सांगू तुम्हाला की मराठी मतांचं विभाजन हे फक्त ठाकरे आणि शिंदे यांच्यात होणार नाही. शिंदे यांच्या बरोबर होणार का? होणार. याचं कारण एकनाथ शिंदे असेल मराठी, मराठा मुळाने मराठा माणूस, एक मर्द मराठा म्हणून जी एक प्रतिमा असते की नाही, मर्द मराठा, ती त्याची एकनाथ शिंदेची डॅशिंग आहे, डेअरिंगबाज आहे, साहसी आहे, धाडसी आहे, चतुर आहे. राजकारणात आज फडणवीसांना टक्कर देणं सोपं नाही आहे. हो, हे आतलं गुपित आहे मला माहिती आहे, पण आहे आज घेतल्या मुंबईत नव्वद जागा, गंमत आहे. फडणवीसांच्या तोंडातून म्हणजे वाघाच्या तोंडातून त्याचे दात मोडण्यापेक्षा अवघड होतं जागा घेणं. घेतल्या ना एकनाथ शिंदेनी, है ना, मर्दानगी आहे, ताकद आहे. बार्गेनला बसले तर he is a hard bargainer, he has won ninety seats. Won म्हणजे मिळाले. ते मतं घेणार मराठी, कारण मराठी माणसाला ना असा सामान्यांमध्ये रमणारा, सामान्यांसाठी झटणारा, झगडणारा आणि सामान्यांना सामान्यातला वाटून सुद्धा स्वतः असामान्य असणारा माणूस आवडतो.
असं म्हटलं तर काही जणांना अतिशयोक्ती वाटेल, पण बाळासाहेबांच्या ज्या गुणांमुळे बाळासाहेब लोकप्रिय झाले त्यातला एक गुण शिवसैनिकांशी त्यांची असलेली माया, त्यांच्यावरची छाया आणि त्यांच्याशी असलेले ऋणानुबंध, स्नेहसंबंध, आपुलकी, इन्व्हॉल्ड होणं. आज बाळासाहेबांचे ते गुण उद्धवमध्ये नाहीत, राजमध्ये पण नाहीत. एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे पहिला फटका मराठी मतांमध्ये जो पडणार त्याचा की एकनाथ शिंदे मतं जाणार. सांगू, परवा हा म्हणत होता की मराठीमधले जे हिंदू आहेत त्यांची मतं कशी पडतील यांना वगैरे वगैरे चर्चा चालली होती. पण माझं म्हणणं असं की मराठा समाज मुंबईतला आणि बहुजन समाज मराठी एकनाथ शिंदेबरोबर, आणि भारतीय जनता पक्षावर जरी ठप्पा मारला असला की हा गुजरात्यांचा पक्ष आहे, हा मारवाड्यांचा पक्ष आहे, तरी देखील ही गोष्ट सत्य आहे की तिथे फडणवीस आहेत, फडणवीसांना मतं पडणार आहेत हे लक्षात घ्या. फडणवीस मराठी आहेत का? कोण आहेत? आशिष शेलार आहे, भातखळकर आहे, अमित साटम आहे, हे सगळे मराठी आहेत ना. त्यांनी लोढाला नाही प्रोजेक्ट केलेला, त्यांचा महापौर मराठी हिंदू असणार हे त्यांनी जाहीर केलं आहे. आणि मराठी माणसामधला जो एक वर्ग आहे, चला नाव घेतो, जात घेतो, ब्राह्मण, तो कधीच ठाकरेंना मत देणार नाही, तो भाजपला देणार. बहुसंख्य मराठे एकनाथ शिंदेना मतं देणार किंवा एकनाथ शिंदेचा पार्टनर म्हणून भाजपलाही मतं देणार. भाजपची मराठी मतं ही फडणवीसांची मराठी मतं आहे. ठाकरे आणि फडणवीस यांच्यामध्ये पुढे कोणाची अधिक आहे? फडणवीसांची आहे. किती पटीने? कित्येक पटीने, शत पटीने अधिक आहे. मग मराठी मतं विभाजन जर झालं तर माझ्या मते हार्डली दहा पंधरा टक्के मतं ठाकरेंकडे जातील, बाकीची सगळी पंच्याऐंशी टक्के मतं ही शिंदे आणि फडणवीस घेऊन जातील. तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.